एकदा नारद मुनींना सहज प्रश्न पडला आणि गेले श्रीकृष्ण भगवंताकडे. आज काल्याचं कीर्तन होतं. नारद मुनी भगवंत श्रीकृष्णाकडे गेलं आणि संतांची संगतीचं महत्व काय आहे भगवंत मला सांगा. भगवंत म्हणाले, संतांच्या संगतीचं महत्व तुला जाणून घ्यायचंय ना, ते समोर कुंपण आहे, त्या कुंपणावर एक सरडा बसलेला आहे, जा त्याला विचार म्हणे जाऊन. भगवंताची आज्ञा. नारद मुनी गेले. नारद मुनी गेले, त्या सरड्याला म्हणाले, बाबा रे सरड्या, सांग मला संत संगतीचं महत्व काय आहे. जशी त्या सरड्याने नारद मुनींकडे नजर केली, नारदांची नजर त्याच्यावर गेली, एकमेकांची नजरा नजर झाली आणि तो सरडा जागेवरच मेला. उत्तर मिळालं नाही. परतले नारद मुनी परत भगवंत श्रीकृष्णाकडे आणि पुन्हा सांगितलं, भगवंता मी गेलो सरड्याकडे, नजरा नजर झाली, तो मेला, मला काही उत्तर भेटलं नाही, मला सांगा संत संगतीचं महत्व काय आहे. पुढे श्रीकृष्ण म्हणतात, ठीक आहे, काही हरकत नाही, त्या झाडावर एक पोपट बसलेला आहे, जा त्या पोपटाजवळ आणि त्याला जाऊन विचार की संत संगतीचं महत्व काय. पुन्हा भगवंताची आज्ञा म्हणून संत संगतीचं महत्व जाणून घेण्यासाठी नारद मुनी त्या झाडावर बसलेल्या पोपटाकडे जातात आणि विचारतात, बाबा रे सांग संत संगतीचं महत्व काय. पुन्हा त्या पोपटाची नजर नारद मुनींकडे, नारद मुनींची नजर त्या पोपटाकडे. जशी नजरा नजर झाली, नजरांची भेट झाली, पोपट सुद्धा जागेवरच गतप्राण झाला, संपला. तिथेही उत्तर मिळालं नाही. पुन्हा नारद मुनी भगवंत श्रीकृष्णाकडे परत येतात आणि परत आल्यानंतर, भगवंता तू दोन लोकांकडे पाठवलं, दोन प्राण्यांकडे पाठवलं, मला काही उत्तर मिळालं नाही, आता तरी सांग संत संगतीचं महत्व काय आहे. भगवंत श्रीकृष्ण म्हणतात, ठीक आहे, त्यांच्याकडे उत्तर भेटलं नाही, एक काम कर, जवळच आपले जे राजा आहेत त्यांच्या घरी पुत्र जन्माला आलेला आहे, त्या पुत्राला जाऊन भेट आणि त्याला विचार संत संगतीचं महत्व काय. नारद ना त्या अर्धा तठे जोडी घ्या, म्हणे पहिले सैड्यान जोडे गहू माल देखताच तो मरी गया, दुसरी चक्कर पोपटना जोडे गहू त्याने बी माले देख मरी गया, दोन्ही चक्कर माले विचारणार कोणीच नव्हतं, उत्तर मागणार कोणीच नव्हतं. आते भगवान सांगत की राजाना पोऱ्याले उत्तर विचाराले जावाना, त्यांनी मनी नजरा नजर होईनी आणि जे दोन प्रसंग होईना ते दाठे होईना ते. नारद मुनी म्हणतात, भगवंता माफ करा, तुम्हीच सांगा ना संत संगतीचं महत्व काय आहे ते. पुन्हा भगवंत सांगतात, नाही नाही, तू जा एकदा भेट, त्या मुलाला भेट, राजपुत्राला भेट आणि त्याला विचार संत संगतीचं महत्व काय आहे. महाराज घाबरत घाबरत नारद मुनी कसे तरी त्या राजाच्या दरबारात जातात, बसतात. राजे विचारतात, नारद मुनी नमस्कार, आपण आलात आनंद झाला, बोला काय सेवा करू तुमची, कस काय येणं झालं. नारद मुनी म्हणाले, काय नाही महाराज, सहज आलो, तुम्हाला राजपुत्र झाला ऐकण्यात आलं, मग त्याचं दर्शन घ्यायला मी आलो म्हणून. ठीक आहे. नारद मुनी त्या मुलाला बघायला पाळण्याजवळ जातात.
आणि त्या पाळण्यात झोपत असलेल्या मुलाला नारद मुनी विचारतात, बाबा रे, भगवंताने मला पाठवलेलं आहे, सांग संत संगतीचं महत्व काय आहे? ते बाळ झोपलेलं डोळे उघडतं. डोळे उघडल्यानंतर पुन्हा नारद मुनींची आणि त्या मुलाची नजरा नजर होते. आणि काय आश्चर्य, यावेळेस मागचे दोन प्रसंग घडले तसा कुठलाही प्रसंग घडत नाही. आणि ते बाळ अचानक त्याला वाचा प्रकटते आणि ते बोलायला लागतं. नारद मुनी, संत संगतीचं महत्व तुम्हाला काय सांगू, मी पहिल्यांदा सरड्याच्या योनीमध्ये होतो, तुम्ही मला भेटले, तुमचा अल्पसा संग मला लाभला आणि त्या अल्पशा संघने मी त्या सरड्याच्या योनीतून मुक्त झालो. त्याच्यानंतर मी पोपटाच्या योनीत गेलो, त्या पोपटाच्या योनीत सुद्धा तुमचा अल्पसा संग, अल्पशी तुमची दृष्टी माझ्यावर पडली आणि त्या पोपटाच्या योनीतून मी मुक्त झालो आणि सरळ या राजाच्या वैभवात मी जन्माला आलो. हे संत संगतीचं महत्व आहे. आणि मंडळी, भक्त हो, श्रोते हो, हेच संत संगतीचं, संत संगती आपल्याला गेल्या 24 वर्षांपासून लाभत आहे. विचार करा आपण किती पुण्यवान, किती भाग्यवान आहेत. म्हणून एकदा जोरदार स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा. ज्या संत संगतीमुळे आज आपण सर्वजण भाग्यवान म्हणून मिरवून घेत आहोत, ही मंडळी गेल्या 7 दिवसांपासून, आज 8वा दिवस आहे, घरदार सोडून येणं, एवढं बाहेर राहणं सोपं नसतं महाराज. लोकांना वाटतं की त्यासले काय पाकिटे भेटतस म्हणून येतस. तुम्ही बी जावा ना पाकिटे लेवाल 7-7 दिन बाहेर, कसं वाटस देखील एक चक्कर. सोपं काम नाहीये वाटतं, परमार्थ करणे येडा गबाळाचे काम नाहीये महाराज. हो, चोराचे या संघे क्रमिता पैपंत ठकुनिया खात करतील, काम क्रोध लोभा संघे. जो प्रवासाला निघतो तो मरतो. चोरासोबत जर प्रवास करणार तो ठकून तुमचा घात करणारच आहे. संतांच्या सोबत प्रवास करा, संतांच्या सोबत संगत करा, भवसागर तरुण पार होईल.